नमस्कार, मी बालाजी गोडसे पाटील, मी साखरा गावा गावचा रहिवासी. काही कारणामुळं हॉटेल व्यवसायामध्ये घुसलो. दहा ते पंधरा वर्ष झालं हॉटेल व्यवसायामध्ये आहे आणि आज पाच नंबर चौकामध्ये क्लासिक नावानं हॉटेल माझं आहे. आणि आज शिवसेना शिंदेगट यांचा शेतकरी सेनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून कार्य करतो. आणि आज या ठिकाणी धाडस सेंटरमध्ये कसा घडलो हे सांगणार आहे. ज्या वेळेस मी धाडस सेंटरमध्ये आलो, माझ्या मित्रांच्या सोबत आलो, त्या दिवशी सरांनी सांगितलं, पाटील तुमची काय अडचण आहे का, काय अडचण आहे, काय शिकायचं तुम्हाला, कशासाठी आलात, या विषयावर आमची चर्चा झाली. आणि सरांनी विचारले मला की बाबा तुमची अडचण काय. त्यावेळेस माझ्या मनात एकच होतं, बोलायला तर काही अडचण नाही, परंतु सर घाबरटपणा येतो, मला काही सुचत नाही, अनेक अडचणी निर्माण आहेत, म्हणजे काय करावं ती विचार जरी त्या दिवशी मनात आले तरी मला आणखीन तीस दिवस आठवतो आणि तसंच व्हायला लागतं. एवढे बेकार दिवस होते ते. आणि त्या दिवसाचं म्हणजे अनेकदा मनात विचारायचे, याला आपण काहीतरी बोलायला पाहिजे, शिकायला पाहिजे, परंतु काहीच जमायचं नाही. आणि ती सरांना सांगितलं असं असं होतं, मला घाम फुटतो, तर मनामध्ये धगधग व्हायला सुरुवात होते. सरांनी म्हणले ठीक आहे, काही हरकत नाही. आणि सरांनी सुरुवात केली, बोलायला सांगितलं, तुम्हाला जे आवडेल ते गाणं म्हणा म्हटले. मला काही कुठलं गाणं आवड नसल्यामुळं मी एक अभंग म्हणला, वेडावाकडा जसा जमतंय तसा म्हटला. आणि दुसऱ्या दिवशी सरांनी एक कागद दिला. ते कागद काय होता म्हणाल तर छत्रपती शिवाजी महाराजां विषय तो कागद होता. त्याच्यावर सुरुवात झाली. पहिला दिवस चांगला गेला. छत्रपती शिवाजी महाराज म्हणले की असं मनातून भरून आला आणि त्या विषयावर सुरुवात केली. दोन दिवस गेले, दोन दिवसात विषय चांगला जमायला सुरू झाला. मग सर म्हटले आता काय अडचण पडेल? अडचण काहीच नाही म्हटलं सर, चांगलं जमाले. झालं का म्हणलं सर? सर म्हणले हे झालं नाही, सुरुवात आहे. तुम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक कागद दिला माझ्या हातात आणि म्हणले हे उद्या तुम्हाला ह्या विषयावर बोलायचं आहे. घरी गेलो, पाठ केला, आलो, खणखणीत मांडला विषय, चांगलं जमायला लागलं, त्या गोष्टीची गोडी निर्माण झाली. मग म्हणलं सर, सर म्हटले कसं पाटील कसं वाटाले? खूप छान वाटाले. म्हणलं त्या गोष्टीत आनंद वाटालाय. आणि ज्या गोष्टीमध्ये आपल्याला आनंद वाटतो, ज्या गोष्टीत सुरुवात, जोपर्यंत आपल्याला त्या गोष्टीचा आनंद येत नाही तोपर्यंत त्या गोष्टीत रस नसतं. तिसऱ्या दिवस आला, तिसऱ्या दिवशी सर म्हटले आता काय करायचं? मी म्हटलं काय तुम्ही म्हणताल ते सर. सरांनी एक माझ्यापाशी आणखीन एक कागद दिला. तुम्ही म्हटले शेतकरी सेनेचे जिल्हाध्यक्ष आहेत, तुम्ही शेतकऱ्यासाठी कार्य करतात, तर शेतकऱ्याच्या विषयी तुम्हाला बोलता आलं पाहिजे. म्हणून त्यांनी शेतकऱ्याचा विषय दिला आणि ते विषय असा मनातून आवडला आणि त्या विषयावर चांगलं बोलायला चांगलं झालं, विषय मस्त आवडला, चांगलं झालं, ते विषय संपला तिथं. आणि आता मग करायचं काय पुढे?
सर म्हटले आता पुढलं सांगा तुम्ही. मी म्हटलं काय सांगा, द्या की सर म्हटलं कागद रोज देतात, आज काय अडचण आहे? सर म्हटले कागदाचा विषय संपला, तुमच्या मनात जे काय आहे ते बोलायला सुरू करा. तुम्हाला इथं मी कागद देऊन शिकविण्यासाठी बोललेलं नाही, तुमच्या मनात जे काय ठसून भरलेलं आहे, तुम्ही जे आतापर्यंत कार्य केलेलं आहे ते कार्य उघडून बाहेर आलं पाहिजे, या गोष्टीची शिकवण तुम्हाला देणार आहे. मी म्हणलं ती कसं शक्य आहे सर, असं होऊ शकत नाही. अहो ती मांडता येत नाही म्हणून तुमच्याकडे आलो, तुम्ही कागद देत राहा, आम्ही पाठ करतो, पोट ठोकीत राहतो. नाही म्हणले, जोपर्यंत तुम्हाला तुमच्या मनातल्या गोष्टी व्यक्त करता येणार नाहीत, त्या विषयावर बोलता येणार नाही, तोपर्यंत तुम्ही घडणार नाहीत आणि मी तोपर्यंत तुम्हाला घडवू शकणार नाही. जर तुम्हाला घडवायचं असेल तर तुमच्या मनातलं बाहेर काढलं पाहिजे. मग सुरुवात झाली. मग म्हणले आता तुम्ही उद्या त्याला नगरसेवक झाला तर काय करणार ह्या विषयावर तुम्ही या बघून म्हणले. ठीक आहे म्हणलं सर, बघतो करतो पाठांतर. आणि पहिल्या दिवशी काही जमलं नाही, परंतु दुसऱ्या तिसऱ्या दिवशी अशी त्या गोष्टीमध्ये गोडी निर्माण झाली आणि चालू झालं ठोकायला. आणि माझ मला खरंच वाटलं की मी नगर नगरसेवक झालो की काय. मग म्हटले तुम्हाला पाटील चांगलं जमाले नगरसेवक, आता नगरसेवक सोडून द्या म्हटले, कवर नगरसेवक राहणार, आता तुम्ही आमदार व्हा. अरे पट सर म्हणलं हे काही सोपं आहे का तुम्ही म्हणणं आणि मी नाही नाही म्हणले तुम्ही आमदार होणार आता. ठीक आहे चलतंय म्हणलं सर, तुम्ही म्हणताय तर आम्ही करायला तयार आहोत. दुसऱ्या दिवशी चालू केलं. अहो चार दिवस असं काय म्हणजे कुठली मांडणी कुठं करायची, कसं करायची, काय करायचं जमलं नाही. परंतु ज्या दिवशी त्या विषयात गोडी निर्माण झाली, चालू झाला विषय बोलायला, पाटील म्हणले तुम्ही खरं आमदार नाही, तुम्हाला फक्त हे केलंय. नाही नाही म्हणलं मला सर आमदार झाल्यासारखंच वाटायलंय. आणि मी अशा बोललो आणि हे जर बाहेर माझी मांडणी मनातली करायला सुरू झाली तर शंभर टक्के आमदार झाल्याशिवाय राहणार नाही. या गोष्टीची खात्री मला ह्या धाडस सेंटरमधून या मनामध्ये धाडस निर्माण झालं. म्हणून मी आज जी काय तुमच्या समोर बोलतोय आणि बोलायचा प्रयत्न करतोय ती ह्या धाडस सेंटरची कमाल आहे. आणि तुम्हाला जर या धाडस सेंटरमध्ये येऊन काही शिकायचं असेल तर मी म्हणेन वेळ घालू नका. तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये असताल, ज्या ठिकाणी असाल तिथं तुमचं मजबूतपणे वक्तृत्व असायलाच पाहिजे. आणि तुमचं जोपर्यंत आपल्या वक्तृत्वावर आपलं काबीज नाही करणार तोपर्यंत तुम्ही समाजापुढे तुम्ही झिरो असणार. आणि ज्या दिवशी तुम्ही मनातलं जी मांडणी करायला शिकाल, अहो तुमचा व्यवसाय आहे, त्या व्यवसायाविषयी तुम्हाला सांगताच येत नाही. तुमच्याकडे जगामध्ये दोन रुपयाला वस्तू आहे, तुमच्याकडे रुपयालाच भेटते, परंतु तुम्ही सांगितलं पाहिजे बाबा असं नाही असं आहे, ही एक नंबरची वस्तू माझ्याकडे रुपयाला भेटते आणि दोन नंबरची वस्तू तुम्ही दोन रुपयाला घेता. ह्या गोष्टीची जोपर्यंत मान्य करायत नाही तोपर्यंत तुमच्या आयुष्याचं सार्थक नाही. जोपर्यंत तुम्ही शिकणार नाहीत तोपर्यंत काहीच उपयोग नाही. त्याच्यासाठी होता होईल तेवढा वेळ न वाया घालता तुम्ही Dhadas Training Centerला येऊन भेट द्यावी आणि सरांशी चर्चा करावी आणि आपलं जीवन सक्षम करावं, ही एवढीच माझी विनंती आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्ही जर या ट्रेनिंगमध्ये आलात, तुम्हाला वाटत असेल हे पाटील काहीतरी बोलतोय, पहिलेच रागूसारखं बोलत असेल, अहो खरंच सांगतो, याच्यात माझा काही स्वार्थ नाही. ज्या दिवशी मी इथं आलतो त्या दिवशी माझं ततपत होत होतं आणि आज जी काय आहे ती तुमच्यासमोर आहे. त्याच्यासाठी पुन्हा एकदा सांगतो, Dhadas Training Centerला इथं येऊन भेट द्या आणि तुम्हीही मजबूत आणि कणखर बना आणि आपलं जीवनाची मांडणी करायला शिका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.